आल्या काळाला निर्धाराने तोंड देण्यासाठी पावसाळ्याचे पाठबळ घेऊन प्रांतोप्रांती तवानी सैन्यसंचणी करणे आवश्यक होते. चिटणीस खंडोजी, दफ्तरदार चिमणगावकरांच्या मदतीने त्यासाठी तपशिलाची पत्रे सिद्ध करून महाराजांच्या दस्तुरासाठी आणीत होते. दाभोळचे गंगाजी दादाजी, पुण्याचे दामाजी रघुनाथ, साताऱ्याचे अंबाजी मोरदेव, कऱ्हाडचे व्यंकोजी रुद्र, फोड्यांचे धर्माजी नागनाथ अशा चौतर्फांचे सरसुभे मजऱ्या वाडीत जातीने जाऊन पत्राबरहुकूम बांगे गडी एकवट करीत होते. उत्तरेत औरंग नाही म्हणून बंड करून उठलेल्या सुलतान ताराला चाचपून बघण्यासाठी एक खलिता खंडोजींना एकांती घेऊन महाराजांनी सिद्ध करायला सांगितला. पावसाळा तोंडी आल्याने वऱ्हाडातून हंबीरराव, कोकणातून कवी कुलेश, सोलापूरहून आनंदराव रायगडी परतले होते. दर्यावर भांडण मांडून मराठी आरमाराने इंग्रजी गल गलबते लुटली होती. पेण भागात सिद्दी कासमवर नजर ठेवीत ऐंशी एक गलबते मायनाक आणि सिद्दी संबूळच्या दिमतीत फेसाळत्या दर्यात ठाण धरून होती. दादाजी रघुनाथांचा जंजिऱ्याचा घेर बळकटीने अद्याप उभाच होता. थळभागात जलकोट खंदेरीचे रक्षण करीत पाच हजारांचे आरमार डोळ्यात तेल घालून होते. मृगाने शिगेची झड धरली. रामसेजच्या पायथ्याला शाब्दीखानाला कुमक करायला बादशहाने धाडलेल्या खानबहादूर कोकलताश, कासमखान, दलपत, करणसिंह यांच्या फौजा नाशकात तळबंद झाल्या. दफ्तरखान्याच्या झरोक्यातून दिसणाऱ्या पावसांच्या रेघा निरखीत महाराज खंडोजींना आदिलशाही आणि कुतुबशाही दरबाराला जाय जायच्या पत्रांचे मजकूर सांगत होते. त्याची साखळी तोडत पहाऱ्याची वर्दी आली. बहिर्जी आल्यात. महाराज दरवाजाकडे बघत रुकले. पावसात पुरा भिजला. घोंगडी लपेटलेला बहिर्जी जुहार भरताना गड थंडीने काकडला. नेटाने दाताची थड थोपवीत म्हणाला, औरंगाबादचा खबरी मागं खुटला धनी. लई कसबाचं धा जासूद गनिमाच्या तावडीत फसलं. कोतवाली चबुतऱ्यावर औरंगाबाद औरंगाबादत समद्यांच्या डोया मारल्या हराम्यांनी. दहा खबरगीर म्हणजे चालते बोलते दहा कोटच. हेलावून गेल्या महाराजांना जासुदांच्या नायकाला धीरा सांत्वनाचे काय बोलावे तेच कळेना. तसेच चालत ते बहिर्जींसमोर आले. त्यांच्या खांद्यावर चढल्या राजहातापाठोपाठ त्यांच्या कानी फक्त तुटक राजबोल पडले. पेहराव बदलून धुनीची धग घ्या पहिल्यानं बहिर्जी. गडाच्या लोहारमेटावर आता हत्यारांचा धडाईच्या ठिणग्या रात ध्याऊ उसळत होत्या. फिरत्या चक्रावर शिकलगार त्यांना पाणी देत होते. बहिर्जी गड चढून दोन दिवस झाले नाहीत, तोच रामसेज भागातून संभाजी जगतापांनी पाठवलेला हारकारा रायगडावर आला.
त्याने बहिर्जीहून काळीजतोडीची खबर खालच्या मानेने महाराजांसमोर ठेवली. रजपूत पद्मसिंगाच्या तळावर घातल्या छाप्यात रुपाजी भोसलं जाया झाल्यात. जखमा बांधून त्रिंबकगडाच्या तळात पडून हायत. ते ऐकताना महाराजांना आपलाच उजवा हात जाया झाल्या झाल्यासारखे वाटले. कर्नाटकातून हरजी राजांनी पाठवलेला जैतजी काटकर रायगड चढून आला. मुजमदार खंडेराव पानसंबळ त्याला घेऊन महाराजांना पेश झाले. कर्नाटक प्रांती या दरम्यान खूप उलथापालथी झाल्या होत्या. हरजी राजे हिकमतीने कर्नाटकचे राज्य वाढीस लावित होते. कबजी येत्यात? कुलेशांचा कारभारी आत येऊन वर्दी ठेवून गेला. कनोजी माटाची गुलाबी पगडी धारण केलेले कुलेश नमस्कार करीत दालनात आले. शहजाद्याची काही हालचाल कवीजी कोकणात? ते येताच राजांनी त्यांना मुद्द्यावर घेतले. जी, उत्तर में राजा रामसिंग को लिखा है शहजादा ने. आम्हीही लिहिले आहे. जाबाजी वाट बघतो आहोत. पण कवीजी, जो वकूब मिर्झा राजात होता तो नाही दिसत आम्हास त्याच्या कुंवरात. जी. मिर्झा आदमी मैदान का, रामसिंग कोठी का. कितीतरी वेळ महाराज कवीजींशी राजकारणावर बोलत राहिले. जायला निघताना कुलेशांनी चौलतर्फेची एक बाब महाराजांच्या कानांवर घातली. चौल में जीवाजी विनायक ने फिरंगों का एक जहाज दस्त किया है. खंबायत के बेपारी रामचंद्रदास का माल है उसमें. जहाज उसका नहीं, फिरंगी जहाज मांगते हैं. ठीक आहे, पण त्या मागणीत आमचा अरबांशी असलेला दर्या दोस्ताना आपणास पसंत नाही हे लिहिणारे फिरंगी कोण? महाराजांचा नूर बघून काही न बोलताच कवींनी निरोप घेतला. तो मामला तोडून टाकण्यासाठी याद घेतल्या पेशवे निळोपंतांना मात्र महाराजांनी आज्ञा केली, चौलात दस्त केले गलबत फिरंग्यास सुपूर्द करण्याचा जिवाजींना हुकूम द्या आणि निवडीची माणसं तुकडीनं चौलाच्या कोटाभोवती पेरा. पहिला कळला, पण दुसऱ्या हुकमाची अटकळ निळोपंतांना काही लागली नाही. महाराज नुसते फेर घेत राहिले. जंजिराचा सल निखळत नव्हता. दिसावा पण हात घालता येऊ नये असा जंजिरा खोबणीत बसला होता. रामसेज तर घेरात पडला होता. रामसेजची काय खबर पंत? महाराज आपल्या विचारात होता होते. शाब्दी कासमखानांनी पावसाळा असताही कोटाला पान लावण्यासाठी तीन वेळा जबर उचल खाल्ली. आपल्या किल्लेदारानं तिन्ही हमले फेकून दिले स्वामी. पंत, गड उपराळा करण्यासाठी एक हजाराची घोडे पथकं आजच रामसेजच्या वाटेला लावा. जी. दोनशे मण आताशीच्या गोणी घेऊन सलाबतखान रामसेजच्या कुमकेला गेल्यानंच शत्रू उचल खातोय. कुडाळच्या गाणोरामांना गणोरामांना, डिचालीच्या मोरोदादाजींना जमेल तितका आताशी.
साठा रामसेजच्या कुमकेसाठी त्रिंबकगडाला केसो त्रिमलांकडं पावता करण्यास तातडीनं कळवा. कुलस्त्रीने हातचा कुंकूकरंड न सोडण्यासाठी जंगजंग पछाडावे तसे रामसेजसाठी महाराज जिद्दीला पेटले होते. रामसेजचा किल्लेदार तर हमल्याचा सासूद लागताच गडावरून जडशीळ दगडधोंडे, ओल्या लाकूड गाठी उतरंडी धरून लोटत होता. आभाळातून पाऊस, गडावरून ही मारगिरी याने शाबादी खान पुरता हैराण झाला होता. गडतट धरून त्याने लावलेले सुरुंग उधळून त्याखाली त्याचीच माणसे गाडली गेली होती. रामसेज उड्डाणातल्या रामभक्त हनुमंताच्या पवित्र्यात ताठ खडाच होता.